सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील काही बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जरी कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर फक्त आणि फक्त कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याच्या बातम्या सांगत असतो. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे मंचर. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4049 क्विंटल. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3110 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2507 क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 443 क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2750 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5288 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2400 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 3770 क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3510 रुपये. यानंतर अकलूज या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 350 क्विंटल. अकलूज या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3400 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती येत आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 11,724 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1900 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1207 क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1270 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2600 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2761 रुपये. यानंतर अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 622 क्विंटल. अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे जुन्नर ओतूर. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4774 क्विंटल. जुन्नर ओतूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3210 रुपये. यानंतर पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4684 क्विंटल. पारनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2125 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6340 क्विंटल. कोपरगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2525 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2715 रुपये प्रति क्विंटल.